मित्रांनो, फायनली आपण धबधब्यापाशी पोहोचलेलो आहोत. आजपर्यंत खाली कोणी आलेलं नाहीये इथे.
ते आता इथं नाही, ते वरती गेले जाऊ. हो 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 हो
पडलो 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 पडलो. हे रानडुकराचे ठसे आहेत इकडे आणि आत्ताच गेले तिकडून पुढं रानडुकर सगळे. एकटं येणं हे अजिबात सुरक्षित नाहीये. तिथून खाली का रस्ता?
अडचण लागते इथं. इथं
इकडे कोण येत नसल्यामुळे रस्ताच नाहीये. पायाला जळू लागलाय बघा, जळू. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणे भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर आज मी आहे Satara मध्ये आणि Satara मधील Patan या भागामध्ये. तर आज मी तुम्हाला खूप जबरदस्त असा धबधबा दाखवणार आहे, एक्सप्लोअर करणार आहे. त्या धबधब्यामध्ये आजपर्यंत कोणीही गेलेलं नाहीये, म्हणजे गावातील लोकांना माहिती आहे, पण खूप आड बाजूला असणारा हा धबधबा आपल्याला पाहायचा आहे. आणि आज माझ्याबरोबर आहेत निलेश फुटाणे सर, ते म्हणजे एस टी आरचे अधिकृत मार्गदर्शक आपल्याबरोबर असणार आहेत. तर बरीच माहिती त्यांच्याकडून पण आपल्याला मिळणार आहे त्या ठिकाणाची, Patan मधील Ghanbi येथील मांडवकडा धबधबा. चला, Patan पासून निघाल्यानंतर कारवट खिंड जी आहे त्या मार्गे आपण सरळ पुढे गेल्यानंतर Ghanbi हे गाव लागतं आणि Patan ते Ghanbi हे अंतर जवळजवळ वीस किलोमीटर एवढं आहे. मित्रांनो, आपण येऊन पोहोचलोय Ghanbi या गावामध्ये.
धबधबा बघायचा म्हटलं तर त्या खाली गेलं पाहिजे.
फक्त इकडंच बैलवाले तुम्हाला बरोबर.
खाली खाली उतरता येत नाही का पूर्ण
हा जा जमतंय.
पूर्ण आहे,
धबधब्याच्या पाण्याच्या खाली? तिथं नाही ना,
नाही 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 नाही
तिकडे जाऊ शकत नाही, लय अडचण.
लय अडचण आहे काय? वाट वाट अजिबातच नाही का खाली जायला?
अहो जना वैरण एवढी झाली तिकडे, कारण जनावरं बी घुसत नाहीत.
काय मी नाही गेलो आपलं हे.
इथं आल्यानंतर गाईड घ्यावा लागलेला आहे, कारण की खाली जाणं जास्त कोण जात नाहीये त्या बाजूला. आपण धबधब्याच्या बरोबर वरती जाणार आहोत, त्याच्यामुळे इथले जे लोकल आहेत त्यांचं आपल्याबरोबर येणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तिथं आपण अडचणीमध्ये जाणार आहोत. Ghanbi गावाच्या थोडंसं अलीकडेच आपल्याला इथे एक झाड पाहायला मिळतंय आणि या झाडापासून एक पायवाट खाली गेलेली आहे आणि तिथून तसंच सरळ आपल्याला खाली जायचं आहे. टू व्हीलर घेऊन आपण सरळ सरळ खाली उतरलोय, पायवाटच आहे फक्त, त्यामुळे फोर व्हीलर वगैरे व्यवस्थित खाली येणार नाही, त्यामुळे टू व्हीलर घेऊन आम्ही इथं आलो. या मोकळ्या रानामध्ये टू व्हीलर इकडे लावली आहे आणि आजूबाजूचा परिसर बघा, चारी बाजूनं फक्त ग्रीनरी आपल्याला पाहायला मिळते. आपल्याबरोबर हे दादा आलेले आहेत जे गाईड म्हणून आपल्याला खालीपर्यंत येणार आहेत. दादा, तुमचं नाव काय?
यशवंत सपकाळ.
मित्रांनो, आपल्याला जाता जाताच एक जंगलातलं झाड पाहायला मिळतं, तिथं बरीच अशी वेगळी फळं दिसतात. आता हे तुम्ही इकडे बघू शकता, एक वेगळं फळ आहे, ते कशाचं आहे काही कळत नाहीये, पण सरांना आपल्याला थोडंसं माहिती विचार. सर, ॲक्च्युली कशाचं आहे ते झाड?
हे हेळ्याचं झाड आहे आणि त्रिफळा चूर्णमध्ये आवळा, बेहडा, बेहडा म्हणजे हा हेळा, आणि त्याचा उपयोग हा त्रिफळा चूर्णात केला जातो.
बर,
आयुर्वेदात तज्ज्ञ मार्गदर्शकाखाली त्याचा त्या फळाचा उपयोग करू शकतो आपण.
जाताना या Patan भागामध्ये या सगळीकडे आपल्याला फक्त एक गोष्ट जास्त त्रास देते, ती म्हणजे कानीट, लीचेस, जळू. त्या गोष्टी आता चालू होणार आहेत, कारण जसं जसं आम्ही खाली खाली जंगलामध्ये जाऊ तस तसं आह, हालत खराब होणार आहे आपली. आता तिकडे धुका आहे त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण मला जाणवतं पाण्याचा प्रवाह बराच मोठा आहे, त्यामुळे आता पाऊस इकडे सारखा चालू आहे, त्याच्यामुळे पाणी खूप जास्त खालीपर्यंत असणार आहे बऱ्यापैकी.
आता आमची जमीनच आहे खाली.
ओके, म्हणजे धबधब्याची तुमची जमीन आहे काय?
आता आता काय आमची मुलं बाळा इथं कोण नसल्यामुळे हे बंद पडलंय, नाहीतर ही हमेशाची वाट. काही दहा वर्षे जमीनच इकडं, कारण जंगल होत गेलं, जनावर काय राखाना झाली ते.
हा, तर मग शेती बंद केली का इकडची?
हा,
खाली बघा आता दरी चालू झाली इकडं, इकडे पूर्ण दरी आहे. आपण सपाट भाग पूर्ण संपलाय, सपाट भाग संपून आता सरळ खाली उतरण चालू झाली आहे. आजूबाजूला मी आता जे जंगल बघतोय माझ्या आजूबाजूला हे सगळं दिसतंय, हे सगळं कारवीचं आहे आणि कारवीनं फुलं बहरलेले आहेत. पाहायला कसलं जबरदस्त दिसतंय बघा हे. माझ्या मागं सगळं निळं आणि पिंक दिसतंय, सर्व जबरदस्त आहे. इकडे पायवाट आहे का? बर, इथं आत जाताना काहीच कळत नव्हतं ना की कुठून जायचंय, पण दादांना पायवाट असल्यामुळं व्यवस्थित ते आपल्याला घेऊन चाललेत. या ठिकाणी तुम्हाला एक फळ पाहायला मिळतंय बघा हे, तर हे फळ आहे ऐनाचं, हे आहे ऐनाचं झाड. हेळ आणि हिरडी कोणती यातली?
ते आता इथं नाही, ते वरती गेले धावतो.
अरे पडलो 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 पडलो
हो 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 हो. हा, बुटगसारखं आहे असंच मेन आहे खालचा प्रश्न.
घसरला. आ, ऐक. आ, घसरतंय सगळं पावसामुळं.
हम्म.
इकडं प्रॉपर पायवाट आहे, पण इकडं जास्त कोणाला जात नसल्यामुळं थोडंसं हा हळू जावं लागतंय. हा, डोक्याला लागायचं इथून घसरायचं, कारण इकडे खाली खोल दरी आहे, पण इकडून घसरलं की जाईल ना खाली, कारण की झाडं सगळी अशी तिरका आहे ना, जवळजवळ सत्तर डिग्री खाली खोल आहे इकडं.
एकदा आहे का दिसतंय असंच आहे.
रानडुक्कर पुढे गेले मग या साईडनंच पाय सगळी.
हो हा हा. हो, हे काय वाटून
हे बघा आता काका बोलले की हे रानडुकराचे ठसे आहेत इकडे, आणि आत्ताच गेले तिकडून पुढं रानडुक्कर सगळे.
परत गेले असल्या आवाज आला.
हो वाटेनच आपल्या मित्रांनो. <laughs> एकटं येणं हे अजिबात सुरक्षित नाहीये, एकटं येणं अजिबात सुरक्षित नाही. इकडं आला तर गाईड घेऊनच यायला पाहिजे, नाहीतर खूप अवघड गोष्ट आहे.
ती जनावर
दादा आपल्याला जायला रस्ता पण करतेत, कारण ही त्यांचीच जमीन आहे.
त्याच्यामुळे पायवाट त्यांना सगळी व्यवस्थित माहिती आहे, ते स्वतः आहेत. लिटरली बरं वाटतंय. मित्रांनो, धबधबा आपल्याला दिसायला लागलेला आहे. बरीच हाईट उंच आहे, वरून पडतोय तो खाली. आता अजून धुकं क्लिअर व्हायचंय, पाऊस सध्या थांबलाय, त्याच्यामुळं लवकर लवकर मला जवळ जायचंय आणि तो जबरदस्त नजारा पाहिजे. खूप जबरदस्त येण्याचा रस्ता थोडासा अवघड आहे, पण पोहोचू आपण तिथं नक्कीच. आहे तिकडं,
त्याला इथंच निघायला लागेल, इथं लय अडचण लागते.
तिथून खाली का रस्ता?
इथं इथं
इकडे कोण येत नसल्यामुळे रस्ताच नाहीये इथून पुढं, तर अडचण बरीच आहे सगळीकडे पूर्णपणे.
रस्ता नाही, पुढं लाग
ही जास्त अडचण आहे इकडे जायला.
जास्त वाढत गेली ना,
हा,
कट व्हायचं ह्याला धरायचं.
ह्याला धरायचं
हा, हे पकडायचं जाम, हे काय निघून येत नाही, उपटून येत नाही. पावर निघाल
आणि कसं डायरेक्ट खाली आहे. हा, आलोय आपण खाली. आणि इथं जी भात कचरा लागलेली आहे आपल्या, जी जुनी भात कचरा होती, आता इकडं एवढं दाट गवत वाढलेलं आहे. कारण जसे दादा म्हणाले की ह्या जमिनी होत्या, पण आता इकडे कोणीच येत नाही, त्यामुळं आता सगळं बंद आहे सगळं इकडचं.
बंद आहे.
लिटरली आम्हाला रस्ता नाहीये, रस्ता करत चाललोय. हे बघा, दाट रस्ता करायला लागतोय जास्तपर्यंत. मित्रांनो, पायाला जळू लागलाय बघा, जळू जळू लागलेले आहेत आपल्याला पायाला पूर्ण. हे बघा इकडे दिसेल, हा हे जळू आहे, आतमध्ये पण गेले असणार आहेत, पण इकडे प्रॉपर दिसतंय. हा आई ग, घसरतोय पाय. आई हा पाय भयानक घसरतोय. हा हा नजारा आलेला आहे. हा आई ग, फायनली लास्ट पॅच आणि आपण धबधब्यापाशी लास्ट पॅच आहे आता. हा घसरू नको रे बाबा, घसरू नको. हो, पाय धुवायला लागणार तिथं. आणि समोर दिसतोय आपल्याला धबधबा.
आला मित्रांनो, फायनली आपण धबधब्यापाशी पोहोचलेलो आहोत. जबरदस्त धबधबा आहे. इथपर्यंत येण्याचा मार्ग खूप अवघड होता, सामान्य लोकांसाठी नाहीये, गाईड कंपल्सरी पाहिजे. आणि असा नजारा पाहायला मिळतो, जबरदस्त आहे. बराच मोठा आहे, जवळजवळ जास्त उंच असेल पण तरी शंभर एक फुटात तरी हाईट असेल याची. आणि माझ्या मागून कळेल तुम्हाला कसला नजारा दिसतोय. हा, खूप जास्त एक्सायटेड होतो मी हा धबधबा पाहिला. आजपर्यंत खाली कोणी आलेला नाहीये इथे, त्याच्यामुळं आपणच पहिले असो जे हा धबधबा एक्सप्लोअर करतोय. खाली त्याच्या खाली जाऊन वरून परत लोकांनी पाहतात. वरून सुद्धा एक रस्ता आहे, त्या बाजूने लोक येतात पण त्यांना फक्त वरून पाहता येतो. आणि आपण आहोत खाली. मित्रांनो, आता आपण थोडं जवळ जायचा प्रयत्न करू. वाऱ्याचा पूर्ण वारा आहे, तोंडात सगळा वारा येत आहे आणि पाण्याचा प्रेशर बरंच आहे. भयानक वारा आहे, भयानक वारा आहे. डोह बघा खाली, डोह दिसतो तुम्हाला. इकडे डोह आहे आणि मला बोलता येईना झालं, तोंडात पाणी जात सर्व. तुम्ही बघा.
हा इथे मोठा असा आणि वरून पडतोय धबधबा, माझ्या मागं दिसेल. मित्रांनो, या धबधब्याच्या बरोबर खालच्या बाजूला सरळ सरळ पाणी खाली अजून एका धबधब्याकडे जातो. तो सुद्धा उंच धबधबा आहे, पण तिथपर्यंत पोहोचणं अशक्य आहे, कारण डायरेक्ट कडा आहे. त्याच्या खाली जाणं सुद्धा खूप अशक्य आहे, कारण तिकडे रस्तेच नाही आहेत. खाली उतरणं सुद्धा फक्त वरून पाहू शकतो तो धबधबा, पण हा धबधबा आपण खालीपर्यंत जाऊन पाहू शकतो. आणि हा मुख्य धबधबा, याला मांडवकडा का बोलतात, कारण तिथे मांडवासारखं तयार झालेलं आहे, वरती खोदल्यासारखं. मित्रांनो, आपलं शूट झालेलं आहे. जबरदस्त असा वॉटरफॉल पाहिलेला आहे, खूप जबरदस्त होता, खूप जास्त एन्जॉय केला मी, मजा आली. नवीन काहीतरी एक नवीन ठिकाण तुम्हाला दाखवायला हा खूप जास्त मजा आलेली आहे आणि ते काकांमुळे शक्य झालेलं आहे. त्या काकांनी आपल्याला ॲज अ गाईड मदत केलेली आहे, त्याच्यापर्यंत इथंपर्यंत पोहोचू शकलो, अन्यथा हे झालंच नसतं कसंही करून. आणि पोहोचलेलो आहे. आपलं शूट झालेलं आहे आणि आपण निघालोय परतीच्या मार्गाला. परतीचा मार्ग सुद्धा अवघड असणार, कारण उतरताना त्रास झालेला आहे, जाताना सुद्धा बऱ्यापैकी त्रास होणार आहे. इकडे आपल्याला रिटर्न जाताना कढीपत्ता पाहायला मिळतोय बघा. हा इकडे कढीपत्ता, प्लस इकडे बघू शकता हा कढीपत्ता. हे कशाचं आहे म्हणला?
माड माड आपण माडी पितात ना लोक, त्याच झाड आहे माडी.
हा त्याचं झाड आहे, जे माडी बनवतात त्याचं हे झाड आपल्याला इकडे दिसतंय. माडीचं झाड आहे हे बघा इकडे दिसतंय तुम्हाला. फायनली आपण पोहोचलो वरती. जवळजवळ अर्धा तासाचा ट्रेक करत वरती आलो. बराच अवघड होता पण मजा आली. वरती आले, शूज काढला तर तुम्हाला इकडे दिसेल बघा, हे बघा पायावर जळू कानीट तुम्हाला इकडे दिसेल. हे बघा, हे काय इकडे एक लागलेलं आहे आणि इकडे मागं पण पायावर आहे बघा.
इथं मागं
हे बघा हलते कसं, हे बघा हे रक्त शोषून घेतात. आता ह्या पायातलं पण काढून बघूयात इकडे काय आहेत का. हां इकडे तर हा इकडे पण आहे, इकडे पण तुम्हाला दिसेल, इकडे पण आहे.
इकडं पण आहे, इकडे गोट्याच्या गोट्याच्या बाजूला एक
आणि हो हे बघा केवढं मोठं आहे बघा, किती लागलेत हे बघा.
हे रक्त घेतलंय.
तीन चार लागलेले तिथं. हा अशी कानेट पण असतात इकडं, पण घाबरायची गोष्ट नाही आहे. तुमच्याकडं उपायासाठी तंबाखू किंवा मीठ किंवा सॅनिटायझर, तपकीरनं पण जातं का?
सॅनिटायझर. हम्म.
तपकीरसुद्धा त्यानं सोडतं, लगेच सोडतं. आता आपण तो उपाय करणार आहोत.
मित्रांनो, ही एक रानभाजी आहे, ह्याला भारंगी, ग्रामीण भाषेत हिला भांगिरा म्हणतात. ही बऱ्याच म्हणजे औषधामध्ये वापरली जाते. तर ह्याचा औषधी भाजी म्हणून इथले स्थानिक ह्याची फुलाची, ह्या कवळ्या पानांची भाजी करून खातात. एक तीन ते चार पाण्यानं धुवून ह्याची भाजी केली जाते, म्हणजे तुरटपणा कमी येतो, कडवटपणा.
मित्रांनो, आता आपण खूप जबरदस्त असा हा धबधबा पाहिला, खूप छान आणि अनएक्सप्लोर्ड धबधबा आज तुम्ही पाहिलेला आहे. आणि त्याचबरोबर मी सगळ्यात पहिल्यांदा आभार मानतो ते म्हणजे निलेश फुटाणे सर, ज्यांनी आपल्याला इकडे घेऊन आले, एस टी आरचे अधिकृत मार्गदर्शक. आणि त्याचबरोबर दुसरे जे आहेत ते यशवंत सपकाळ काका. तर Ghanbi गावामध्ये लोकल गाईड म्हणून सुद्धा ते येतील. जर तुम्हाला इकडे यायचं असेल या धबधब्याला तर एकट्यानं अजिबात येऊ नका. भले तुम्हाला रस्ता माहीत असला तरी तुम्ही खाली जाऊ शकत नाही, लोकल गाईड लागतो, तितकं अवघड आहे खाली जाणं, बऱ्याच पडू शकता तुम्ही, तुम्हाला इजा होऊ शकते जर तुम्ही एकटा गेला तर. त्याच्यामुळे लोकल गाईड घेतल्याशिवाय येऊ नका. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला Patan भाग, Patan खोरं, कोयना खोरं फिरायचं असेल तर निलेश सर तुमच्या मदतीला नेहमीच आहेत. त्यांचे जे चार्जेस देऊन तुम्ही त्यांनाही घेऊन जाऊ शकता. आणि त्याचबरोबर या काकांचे सुद्धा जे चार्जेस असतील ते घेऊन तुम्ही हा धबधबा पाहण्यासाठी खाली जाऊ शकता. तर हा तुम्हाला नक्कीच आवडलेला असणार आहे. बघा, इथं जेवणाची सोय होते, इथं जेवणाची सोय सुद्धा होऊ शकते, काय प्रॉब्लेम नाही. यांचा नंबर मी तुम्हाला इथे देतो, त्याचबरोबर निलेश सरांचा सुद्धा नंबर तुम्हाला इथे भेटून जाईल. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दिसतंय त्याला नक्की क्लिक करून घ्या, म्हणजे असे जबरदस्त अनएक्सप्लोर्ड ठिकाणं, त्याचबरोबर ऐतिहासिक ठिकाणं, ॲडव्हेंचर गोष्टी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाहायला मिळतील. तर आम्ही सर्व घेतो तुमची रजा. जय महाराष्ट्र.